आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माननीय श्री अनिल जाहीर साहेब, संस्थापक, तनिष्का फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून जय भीम तरुण मंडळ माडग्याळ यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा देण्यात येणार आहे. आंबेडकरी चळवळीचे कार्य असेच चालावे, युवकांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रेरणा मिळावी यासाठी उद्योजक युवकाचे आयडॉल सनमडी गावचे सुपुत्र माननीय श्री अनिल जाहीर यांनी माडग्याळ येथील जय भीम तरुण मंडळ यांना बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा देण्यात येणार आहे. जय भीम तरुण मंडळ माडग्याळ व ग्रामस्थांकडून अनिल जाहीर साहेबांचे खूप खूप आभार.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.